पहिलीच्या मुलांना इंग्रजी अल्फाबेट शिकवते वेळेस दोन गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे एक म्हणलं तर मुलांना कॅपिटल लेटरची ओळख करून द्यायची पण स्मॉल लेटर शिकवायची त्याचबरोबर स्मॉल लेटर शिकवते, शिकवते वेळेसच त्यांच्या नावासोबतच त्यांच्या साऊंडची ओळख त्यांना लगेच करून द्यायला पाहिजे आता मी शिकवते वेळेस आता इथं ए ए हे कॅपिटल लेटर आहे हा ए स्मॉल लेटर आहे दोन नाव का है ए ए एपल एप कैपिटल बी स्मॉल बी बी फॉर ब ब सी सी कैपिटल सी स्मॉल सी सी फॉर कैट

हे पहावर पाहू केव्हाही इंग्रजी अल्फाबेट चार मध्ये सुरुवातीपासून शिकवायचं पाहायचे तुम्हाला आता मी लिहून दाखवते कॅपिटल ए स्मॉल ए टू लाईन मध्ये ए फॉर ऍपल कॅपिटल बी स्मॉल बी बी फॉर बॉल ब ब ब कॅपिटल सी

अशाच पद्धतीने मुलांनी घ्यायला पाहिजे करायला पाहिजे आणि बाकीचे जे उरलेले आहेत ते उद्या घेऊ आपण ओके